नमस्कार मंडळी आनंदबा निसर्ग शाळेमध्ये आपलं स्वागत आहे आपल्या सगळ्यांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा सुश्रुत संक्रांतीला काय असतं माहिती आहे तिळाची आंघोळ करतो बरोबर संक्रांतीमध्ये आता हळूहळू थंडी इथून पुढे तिळा तिळानी कमी होते किंवा थोडी थोडी कमी होते असं म्हटलं जातं आणि याच्यामध्ये तिळाचं खूप महत्व असतं या तिळामुळे आपल्या शरीराला ऊर्जा मिळते आणि म्हणूनच त्या तिळाचा आपल्या आहारात वापर केला जातो आपल्या ह्या सगळ्या निसर्गामध्येही खूप वेगवेगळ्या प्रकारच्या वनस्पती आणि फुलं यावेळी छान छान फुलतात असंच एक फुल म्हणजे संक्रांत वेल ह्या फुलाला संक्रांत वेल का म्हणतात माहिती आहे कारण हे आत्ता एकदम छान फुलतं तुम्हाला बघायचं हे सुंदर फुल चला तर मग तर मित्रांनो हा आहे आपला वेल ही अशी गडबद्द भगव्या कलरची रंग रंगाची फुलं ही त्याला असं छान फुलतात आणि ही बरोबर संक्रांतीच्या वेळी फुलतात म्हणून याला संक्रांती वेळ सुद्धा म्हणतात त्याचं शास्त्रीय नाम पायरोस्टेजिया एन्युस्टा आणि याला फ्लेमिंग ट्रम्पेट असंही म्हणतात अगदी झाडाला जशी काही ज्वाळांनी लटकले असं हे दिसतं या फुलांचा जो आकार आहे तो एखाद्या पिपाणीसारखा म्हणजे ट्रम्पेटसारखा आहे आणि याचा जो रंग आहे यामुळे याला फायरिंग ट्रम्पेट असंही म्हटलं जातं मित्रांनो सनबर्ड म्हणजे सूर्यपक्षी यातलं मत पिण्याकरता खूप मोठ्या संख्येने यावरती गर्दी करतात तर मित्रांनो अशी सुंदर सुंदर फुलं बघायला आणि या पारंपरिक सणांचा आस्वाद घ्यायला आमच्या आनंद नक्की भेट द्या नमस्कार